नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये I K S Indian Knowledge System यामधील एन्शियंट इंडियन टॅक्सेशन सिस्टीम त्याच्यामध्ये आपण मराठा काळातील कर प्रणाली आणि त्याचबरोबर ब्रिटिश काळातील कर प्रणाली याविषयी माहिती बघणार आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे, आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एन ई पी दोन हजार वीस लागू झाला आहे, म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस हे लागू करण्यात आलं आहे आणि त्यामुळेच आपल्या अभ्यासक्रमात I K S हा विषय ॲड करण्यात आला आहे. तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर युनिव्हर्सिटी सोलापूर अंतर्गत BCom भाग एक सेमिस्टर एक मध्ये आपल्याला I K S या अंतर्गत एन्शियंट इंडियन टॅक्सेशन सिस्टीम हा विषय ॲड केलेला आहे. तर या विषयाचं पेपर एकूण तीस मार्कासाठी आहे आणि आपण आतापर्यंत एकूण या विषयाचे तीन व्हिडिओ लेक्चर आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला आहे. आज हा आपला I K S Indian taxation system या विषयावर चौथा व्हिडिओ लेक्चर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पहिले तीन व्हिडिओ बघितले नसतील तर त्यांनी ते बघून घ्यावे. चला तर मग आता आपण आजच्या या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर university Solapur first year BCom semester first त्याचा सिलेबस या ठिकाणी तुमच्या समोर आहे. युनिट फर्स्ट मधला आज आपला हा शेवटचा घटक सुरू आहे. हा कंटेंट आपण आता या ठिकाणी संपवणार आहे. त्यानंतर पुढील सेकंड युनिट आपण लगेच सुरू करणार आहोत. ठीक आहे, चला तर मग आपण सिलेबसवर जास्त चर्चा न करता पुढे जाऊयात. हा बघा मित्रांनो, सुरुवातीला आपण मराठा काळातील कर प्रणाली याविषयी माहिती बघूयात. मराठा साम्राज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी सतराव्या शतकामध्ये केली. त्यांनी एक संघटित, लोकाभिमुख आणि न्याय कर प्रणाली रचली. शिवाजी महाराजांच्या काळातील महसूल प्रणाली प्रामुख्याने कृषीवर आधारित होती. बघा मित्रांनो, मराठा साम्राज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी सतराव्या शतकामध्ये केली होती.
त्यामध्ये आपण मराठा कर प्रणालीचे काही वैशिष्ट्ये आता आपण बघूयात. बघा मित्रांनो, लोकाभिमुख आणि न्याय प्रणाली होती. लोकाभिमुख म्हणजे काय? लोकांच्या हिताचा विचार करून या ठिकाणी कर वसूल केला जात होता. त्यानंतर पुढचं वैशिष्ट्य आहे बघा मित्रांनो, कृषी हा प्रमुख महसूल मार्ग होता. म्हणजे शेतीवर आधारित जे काही उत्पन्न आहे ते प्रमुख मार्ग म्हणून या काळामध्ये कर वसूल केलं जात होतं. त्यानंतर कर आकारणी हे उत्पादन क्षमतेवर आधारित होती. जी काही उत्पादन क्षमता आहे त्या उत्पादन क्षमतेवर कर आकारण्याची पद्धत लागू होती. त्यानंतर प्रजेवर भार कमी ठेवण्याचा प्रयत्न केला जात होता. म्हणजेच काय, कुठल्याही प्रजावर जास्त ताण येऊ नये, कुठल्याही लोकांवर जास्त ताण येऊ नये यासाठी जास्त लक्ष ठेवण्यात आलं होतं. आणि त्यानंतर युद्ध आणि प्रशासनासाठी निधी पुरवणारी ही स्थिर अशी प्रकारची प्रणाली होती. अशा प्रकारे मराठा काळातील कर प्रणाली याची वैशिष्ट्ये आता आपण बघितली. यानंतर पुढे बघा मित्रांनो, करांचे प्रमुख प्रकार. हे वरचं हेडलाईन बघायला विसरू नका. मराठा काळातील कर प्रणाली, त्यामध्ये करांचे प्रमुख प्रकार आपण आता बघणार आहे. बघा, पहिला प्रकार आहे चौथ, बरोबर आहे. पहिला प्रकार आहे तो चौथ. बघा मित्रांनो, चौथ म्हणजे काय? चौथ म्हणजे कराच्या स्वरूपात एकूण उत्पन्नाचा चौथा भाग, म्हणजे वन फोर्थ. एकूण उत्पन्न जेवढं काय होईल त्या उत्पन्नातून चौथा भाग हा कर म्हणून वसूल केला जात होता. त्यानंतर तो त्या प्रदेशावर आकारला जात होता जे मराठ्यांच्या थेट नियंत्रणाखाली नसतं, पण त्यांच्या संरक्षण संरक्षणाखाली आहे. बघा मित्रांनो, नियंत्रणाखाली नाही पण त्यांच्या संरक्षणाखाली आहे, अशा भागावर, अशा प्रदेशावर हा कर आकारला जात होता. त्यानंतर चौथ हा कर संरक्षणाकरिता दिला जात होता. आता वर सांगितल्याप्रमाणे चौथ हा जो कर आहे तो संरक्षणासाठी दिला जात होता. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, सरदेशमुखी. आता सरदेशमुख म्हणजे काय बघा, सरदेशमुख म्हणजे संपूर्ण प्रांताचा सर्वोच्च महसूल अधिकारी. या करामध्ये एकूण महसुलाच्या दहावा भाग हा कर म्हणून आकारला जात होता. हा कर मराठा राज्याच्या उच्च अधिकाराचे प्रतीक होता. त्यानंतर पुढे बघा, भूमिकर. शेतकऱ्याकडून घेतला जाणारा हा प्रमुख कर आहे. जमिनीच्या उत्पादनावर उत्पन्नावर हा आधारित अशा प्रकारचा कर होता. आणि त्यानंतर कर वस्तू स्वरूपात किंवा धान्य असेल किंवा रोख स्वरूपामध्ये हा कर घेतला जात होता. दुष्काळ किंवा पुराच्या वेळी कर माफ केला जात होता. बघा, यामध्ये ज्यावेळी दुष्काळ होईल, ज्यावेळेस पूर येईल अशा वेळी कर माफ केला जात होता. त्यानंतर पुढे बघा, व्यापार कर, बंदरे, बाजारपेठा आणि व्यापाऱ्याकडून आकारला जाणारा कर. सिंधुदुर्ग, राजापूर आणि भुज इत्यादी बंदरावर हा कर आकारला जात होता. पुढे बघा, इतर कर आहेत काही. माल कर, वस्तूवर आकारला जाणारा कर म्हणजे माल कर. त्यानंतर पुढे जकात, मुस्लिम व्यापाऱ्यांकडून घेतला जाणारा लहान धार्मिक कर ज्याला आपण जकात असं म्हणतो. पुढं गाव कर किंवा घरपट्टी, घर मालकाकडून आका-, आकारला जाणारा कर ज्याला आपण घरपट्टी असं सोप्या भाषेमध्ये म्हणतो. तर अशा पद्धतीने मराठा काळातील कर प्रणालीचे करांचे काही प्रमुख प्रकार आता आपण बघितले. यानंतर पुढे बघा, महसूल संकलन प्रणाली. अधिकारी कोण कोण होते बघा, मामलदार, पटेल, कुलकर्णी हे महसूल गोळा करण्याचे अधिकारी होते. नोंदी ठेवण्याची पद्धत, प्रत्येक गावाची जमीन, उत्पादन आणि कराची नोंद हे कुलकर्णी ठेवत असे. शिवाजी महाराजांचे महसूल धोरण, प्रजेवर अन्याय होऊ नये याची काळजी घेतली जात असे. राजा प्रजेसाठी आणि प्रजा राजासाठी हे तत्व पाळले जात होते. बघा मित्रांनो, हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. राजा प्रजेसाठी आणि प्रजा राजासाठी हे तत्व या ठिकाणी पाळले जात होते. शिवाजी महाराजांनी मुघल पद्धतीऐवजी स्वदेशी आणि न्याय महसूल पद्धती अवलंब केली. आता यानंतर आपण ब्रिटिश काळातील कर प्रणाली याविषयी माहिती बघूयात. बघा मित्रांनो, या ठिकाणी ब्रिटिश काळातील कर प्रणाली आपण याविषयी माहिती बघणार आहे. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने भारतात व्यापाराच्या माध्यमातून प्रवेश केला, परंतु अठराशे अठ्ठावन्न नंतर भारत ब्रिटिश साम्राज्याचा भाग बनला. ब्रिटिशांनी महसूल गोळा करण्यासाठी नवीन पण शोषणकारी प्रणाली सुरू केली, जी भारतीय शेती आणि अर्थव्यवस्थेसाठी विनाशकारी ठरली होती. बघा मित्रांनो, ब्रिटिश महसूल पद्धतीचे काही प्रकार आता आपण बघूयात. पहिली पद्धत आहे, पहिला प्रकार आहे स्थायी बंदोबस्त सतराशे त्र्याण्णव. बघा, लॉर्ड कॉर्नवालिस यांनी बंगालमध्ये सुरू केली. जमीनदार पद्धती लागू केली. जमीनदार ब्रिटिश सरकारसाठी कर गोळा करत असत. कर निश्चित होता, पण जमीनदारांनी अधिक शोषण केले. त्यानंतर शेतकऱ्यांच्या स्थितीत अधोगती झाली. पुढे बघूयात. दुसरा आहे रयतवारी पद्धत. सर थॉमस मनरो यांनी मद्रास आणि बॉम्बे या प्रदेशामध्ये सुरू केली. यात शेतकरी थेट सरकारला कर भरत असे. त्यानंतर कर जमिनीच्या उत्पन्नानुसार ठरवलं जात होतं. ही पद्धत काही थोड्या प्रमाणात न्याय अशा प्रकारची होती, पण कर दर जास्त असल्यामुळे शेतकरी त्रस्त झाले होते. पुढे आहे महलवारी पद्धत. होल्ट मॅकेन्झी आणि विल्यम बेंटिक यांनी उत्तर भारतात सुरू केली. गाव युनिट म्हणून युनिट म्हणून धरून कर आकारला जात होता आणि गावचे प्रमुख कर गोळा करून सरकारला देत होते. हा त्यानंतर आता ब्रिटिश काळातील कर प्रणालीचे काही इतर घटक आपण बघूयात. बघा मित्रांनो, उद्योग मीठ, तंबाखू, चहा इत्यादी वस्तूवर कर आकारले जात होते. त्याचबरोबर आयात निर्यात शुल्क असेल, कस्टम ड्युटी आपण ज्याला म्हणतो, उत्प उत्पादन कर आहे ज्याला आपण एक्साइज ड्युटी असं म्हणतो, हे देखील लागू केले. आणि त्याचबरोबर इन्कम टॅक्स ॲक्ट, आयकर कायदा प्रथमच अठराशे साठ मध्ये लॉर्ड कर्निंग यांनी लागू केला होता. त्यानंतर करवाढीमुळे दुष्काळ आणि आर्थिक संकटे या ठिकाणी वाढली होती. त्यानंतर पुढे बघूया आपण ब्रिटिश कर प्रणालीचे परिणाम. बघा मित्रांनो, काय काय झालं. शेतकऱ्यांचं शोषण वाढलं, शेतीतील उत्पादकता कमी झाली, भारतीय उद्योग आणि हस्तकला नष्ट झाली, ब्रिटिश खजिना समृद्ध झाला, पण भारत दारिद्र्याच्या खाईत गेला. म्हणजेच काय, आपल्या देशातील काही वस्तू ब्रिटिश लोकांकडे गेल्यामुळं ब्रिटिश खजिना समृद्ध झाला आणि आपला भारत देश हा दारिद्र्याच्या खाईमध्ये गेला. त्यानंतर भारताची अर्थव्यवस्था, भारताची अर्थव्यवस्था ही ब्रिटिशांच्या शोषणाच्या जाळ्यामध्ये अडकली. अशा पद्धतीने एवढे परिणाम या ब्रिटिश काळातील कर प्रणाली कर प्रणालीमुळे आपल्या देशावर झाले. त्यानंतर पुढे बघूयात. थोडक्यात बघा मित्रांनो, मराठा काळातील कर प्रणाली आणि ब्रिटिश काळातील कर प्रणाली.
मराठा काळातील कर प्रणाली ही न्याय आणि लोकहितकारी म्हणजेच लोकांच्या कल्याणासाठी आणि त्याचबरोबर स्वदेशी पद्धतीवर आधारित होती. आणि ब्रिटिश कर प्रणाली ही शोषणकारी, परकीय हितासाठी आणि भारतीय अर्थव्यवस्थेला हानिकारक ठरणारी होती. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कर प्रणाली ही राजा प्रजेसाठी या तत्वावर चालली होती, तर ब्रिटिश काळामध्ये ती भारत ब्रिटनसाठी या शोषणात्मक तत्वावर आधारित होती. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये मराठा काळातील कर प्रणाली आणि ब्रिटिश काळातील कर प्रणाली याविषयी माहिती बघितली. आपल्याला I K S हा विषय परीक्षेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा पार्ट आहे. विषय थोडं समजायला अवघड जरी वाटत असेल तरी आपण नोट्स तयार करून व त्याचबरोबर व्हिडिओ वारंवार बघून आपण अभ्यास करू शकता आणि व्यवस्थित जर आपण काळजीपूर्वक अभ्यास केला तर पास व्हायला काय आपल्याला जास्त अवघड जाणार नाही. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. आपण जर या चॅनलवर नवीन असाल My Commerce Lab तर आपण सर्वांनी सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक करा आणि आपल्या BCom फर्स्ट इयरच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि त्याचबरोबर आपलं My Commerce Lab या नावाने टेलिग्राम चॅनल आहे, तिथं पण तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून सर्व माहिती आपल्याला टेलिग्राम चॅनलच्या आधारे तिथं मिळेल. त्याचबरोबर आपलं इन्स्टा पेज आहे My Commerce Lab या नावाने, तिथं पण तुम्ही फॉलो करा. जास्तीत जास्त अपडेट्स एज्युकेशनल जेवढे काही शैक्षणिक माहिती आहे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.